नमस्कार. मी आज तुमच्याबरोबर एक अशी गोष्ट सांगणार आहे जे गावातील लोकांसाठी खूप इम्पॉर्टंट आहे. खूप ठिकाणी गावात जंगल असतो, डोंगर असतात, तिथे साप आणि विंचू हे खूप असतात. तर मी अशीच एक स्टोरी सांगते तुम्हाला. मी कुठेतरी एक गावाला गेली होती आमच्या भावाबरोबर आणि तिथे आम्हाला जायचं होतं बस स्टॉपवर. 7ची बस, पण आमच्या त्या वहिनी बोलल्या, नाही, तुम्ही 5ला जाऊन तिथे उभे राहा. मी म्हटलं, का? ते म्हणे, नाही, अंधार होतो आणि मग अंधारात तुम्हाला दिसणार नाही, काय साप आला, विंचू आला, तुम्हाला कळणार पण नाही, त्याच्यामुळे तुम्ही लवकर जा. मग आम्ही लवकर जाऊन बस स्टॉपवर बसलो तिकडे. आणि काही वेळाने काय बघितलं की काही माणसं एक बाईला घेऊन आले. 30-35ची बाई होती आणि खूप रडत होती ती, अशी धडपडत होती, पडत होती. तर मी त्या लोकांना विचारलं, ह्यांना काय झालंय? तर ते बोलले, त्यांना विंचू चावला. तर म्हटलं, आत्ता? ते म्हणाले, नाही नाही, आम्ही डॉक्टरकडे जाऊन आलो, त्यांनी इंजेक्शन दिलंय. ते म्हणाले, उद्या सकाळपर्यंत हिला बरं वाटेल. तर मी ते बघत होते. मी म्हटलं, मी काहीतरी करू का? मग ते म्हणाले की तुम्ही मंत्र वगैरे करताय का, मंत्र बोलताय का? तर म्हटलं, मंत्रासारखं आहे पण मंत्र नाही आहे, मग मी करू शकते काहीतरी. ते म्हणाले, करा ना तुम्ही. मी तिथे त्या बाईला थोडीशी आमची neurotherapyची ट्रीटमेंट दिली आणि ती ट्रीटमेंट अशी आहे की दर 15-15 मिनिटांनी करायला लागते आणि त्या ट्रीटमेंटमुळे ते विष आहे ते हळूहळू चेंज होतो. आणि तिला मी कमीत कमी 3-4 वेळा केल्यानंतर त्या बाईने म्हटलं की मला चक्कर बंद झाले आणि मला खूप त्रास होत होता, मला ना पूर्ण शरीरात बर्निंग म्हणजे जळजळ होत होती आणि तिची ती जळजळ कमी झाली, तिला दुखायचं कमी झालं. आणि मग मी तिला 1 तास कमीत कमी ती ट्रीटमेंट हळूहळू थोडे 15-15 मिनिटांनी दिली आणि एका तासात ती बाई पूर्ण बरी झाली. तिचे जे चक्कर वक्कर होते ते बंद झाले, तिची बर्निंग बंद झाली, तिचे खूप दुखत होतं, ती रडत होती, ते सगळं बंद झालं. ती सावरून बसली आणि मला म्हणाली, तुम्ही काय केलं हे, मला खूप बरं वाटतंय, फक्त माझा हात जो जरासा राहिला आहे दुखायचा. तर ते सगळे बायका पुरुष गोळा झाले, मला म्हणाले की हे तुम्ही काय केलं, आम्हाला शिकवा, आमच्याकडे तर गावाला किती लोक मरतात साप विंचू चाबल्याने, मग तुम्ही हे आम्हाला शिकवलं तर आम्हाला बेनिफिट होईल, फायदा होईल. मी त्या लोकांना ती ट्रीटमेंट, छोटी ट्रीटमेंट म्हणजे 1 मिनिटाची, मी त्यांना ते दाखवलं, असं असं तुम्ही करत राहा, ते होईल. तर माझं असं म्हणणं आहे की ही जी गोष्ट आहे ही प्रत्येक गावात पोचायला पाहिजे. महाराष्ट्राच्या प्रत्येक गावात जर हे लोक पोचले, स्पेशली जे कोकण साईड आहे, डोंगर आहे, झाडं झुडपं असतात, त्याच्यात हे साप विंचूने खूप लोक मरतात.
आणि त्याच्यामुळे ह्या ट्रीटमेंटमुळे कित्येक लोकांचे जीव वाचू शकतो. तर तुम्ही ह्या गोष्टीला प्रत्येक ठिकाणी पोचवा, लोकांना सांगा आणि ही ट्रीटमेंट येऊन शिकून जा, जेणेकरून खूप लोकांचे जीव वाचतील आणि खूप लोकांचं भलं होईल. नमस्कार.